कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कोल्हापूर जिल्ह्याची आर्थिक वाहिनी असलेल्या गोकुळ दूध संघामध्ये मोठा भूकंप झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गोकुळ दूध संघामध्ये सध्या अध्यक्ष बदलाच्या चर्चा चालू आहेत. गोकुळ दूध संघाचे विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी त्यांचा 2 वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास नकार दिला आहे. त्यांनी राजीनामा देण्यास नकार देण्यामागील कारणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ म्हणजेच गोकुळ दूध संघ हा कोल्हापूर जिल्ह्याची आर्थिक वाहिनी तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय कोल्हापूर जिल्ह्यावरती राजकीय वर्चस्व ठेवायचे असेल तर गोकुळ दूध संघ आपल्या ताब्यात असला पाहिजे. हेच जाणून कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक नेते गोकुळ दूध संघ आपल्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. गोकुळ दूध संघाच्या गेल्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी mahadevraomahadik यांच्या गटाच्या विरोधात मंत्री hasanmushrif व satejpatil यांनी एकत्रित येत सत्ताधारी महाडिक गटाच्या गोकुळमधील 30 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावत मंत्री hasanmushrif व satejpatil यांनी गोकुळ ताब्यात घेतले. गोकुळमध्ये सत्ता बदल झाल्यानंतर गोकुळच्या अध्यक्षपदासाठी एक फॉर्म्युला ठरवण्यात आला. त्या फॉर्म्युल्यानुसार पहिले 2 वर्ष विश्वास पाटील यांना अध्यक्षपदाची संधी देण्यात आली. त्यानंतरचे 2 वर्ष हे अरुण डोंगळे यांना संधी देण्याचे ठरले होते. त्या फॉर्म्युल्यानुसार अरुण डोंगळे यांची 2 वर्ष आता पूर्ण होत आली आहे. त्यामुळे अरुण डोंगळे यांचा राजीनामा देण्याचा आदेश मंत्री hasanmushrif व satejpatil यांनी त्यांना राजीनामा देण्याचा आदेश दिला, पण अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास स्पष्ट नकार दिला आहे. अरुण डोंगळे यांनी काल मुख्यमंत्री devendrafadnavis व उपमुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेतली. त्या भेटीनंतर दिलेल्या प्रतिक्रियामध्ये अरुण डोंगळे यांनी मला वरिष्ठ पातळीवरून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊ नका असे सांगण्यात आल्याचे त्यांनी माध्यमांना सांगितले. गोकुळचा अध्यक्ष हा महायुतीचाच असला पाहिजे असा आदेश मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी दिल्याचे अरुण डोंगळे यांनी सांगितले. आज गोकुळ दूध संघाची मीटिंग होती. संचालक मंडळाच्या मीटिंगला सुद्धा ते अरुण डोंगळे उपस्थित राहिले नाही. अरुण डोंगळे यांच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास स्पष्ट नकार दिल्यामुळे गोकुळचे नेतृत्व करणारे काँग्रेसचे नेते satejpatil व मंत्री hasanmushrif यांना मोठा फटका बसल्याचे मानले जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मंत्री मुश्रीफ हे मुख्यमंत्री devendrafadnavis व उपमुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेणार आहेत. येत्या आठवडाभरामध्ये गोकुळच्या राजकारणामध्ये अशा प्रकारच्या अनेक राजकीय उलथापालथी होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.